विधानसभा मतदारसंघामध्ये जाणीव जागर यात्रा आहे आणि ही एक
बरोबर बोलत ना?
प्रश्न विचारतात ना ते?
हां, हो हो.
लोकांच्यापर्यंत जाण्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि त्याचबरोबर आमची निशाणी जी आहे
मला तर माहीतच नाही उत्तर द्यायला.
कोणाला नाही
मला.
तुतारी, तर या निशाणीचा सुद्धा लोकांपर्यंत निशाणी गेली पाहिजे, निशाणी पोचली पाहिजे, अशा तऱ्हेने हा एक आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रयत्न आहे. लोकांच्यापर्यंत जायचं, लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायच्या, लोकांना जागृत करायचे आणि उद्याच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेला निवडणूक होणार आहे त्यावेळेला इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही अर्चनाताई घारे परबांची उमेदवारी मागतो आहे. जसं अध्यक्षांनी सांगितलं, 4-5 वर्ष त्या या मतदारसंघामध्ये जात आहेत, फिरतायत, भेटतायत आणि आमच्या त्याच्यामध्ये इंडिया आघाडीच्या उमेदवारामध्ये कसल्याही तऱ्हेचा भेदभाव होणार नाही याची आम्ही काळजी घेणार. मग शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्यांचं महत्त्व जाणून आम्ही जागृत आहोत, कारण जागर आहे त्याच्यामुळे सगळ्यांचं महत्त्व जाणून आहोत. त्यांचा जो तो जो जो प्रत्येकाचं जे काय म्हणणं आहे ते प्रत्येकाचं म्हणणं वेगवेगळं असू शकतं आणि त्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मतं जास्त आहेत असा त्यांचा दावा आहे आणि असू शकतात, कारण हा मतदारसंघ जो आहे तो मागच्या वेळेला शिवसेनेने लढवला होता आणि त्याच्यामुळे वेगवेगळी गणितं जनतेसमोर येत असतात.
ते तुमच्याकडे ठेवून द्या, लागेल तुम्हाला.
परंतु लोकांमध्ये लोकसभा आणि विधानसभा ह्या निवडणुकीमध्ये फरक होत असतो, विचारामध्ये फरक होतो, प्रश्नामध्ये फरक होतो, जागरूकतेमध्ये फरक होतो, उमेदवाराकडे बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये फरक होतो आणि त्यामुळे नारायण राणे उमेदवार असल्यामुळे आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पाहिले तर या 3 मतदारसंघामध्ये बहुमत मिळालं आणि 3 मतदारसंघामध्ये आम्हाला बहुमत मिळालेलं आहे लोकसभेला. तर या सगळ्या गोष्टी बदलत असतात आणि त्याच्यामुळे या वेळेला या मतदारसंघामध्ये जे परिवर्तन होणार आहे त्याच्यामध्ये इंडिया आघाडीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई घारे परब यांना शरद पवार साहेबांनी उमेदवारी देण्याचा संकल्प, त्याचप्रमाणे आपल्या सुप्रियाताई सुळे मॅडम, तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेला 2 भाग झाले त्यावेळेला सुप्रियाताई धावत आल्या या मतदारसंघामध्ये आणि दोडामार्गमध्ये मोठी महासभा घेतली. याच्यावरून आपल्याला कल्पना येईल की आमच्या नेत्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचं या सावंतवाडी मतदारसंघावर लक्ष आहे. आणि मी असताना सुद्धा सातत्याने या मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांचं पूर्ण लक्ष असायचं. तशाच तऱ्हेचं लक्ष आजही प्रगतीच्या दृष्टीने, प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने या सगळ्या बाबतीत पवार साहेबांचं लक्ष या सावंतवाडीवर आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. आता एक म्हणजे हा कबलायतदार गावकर प्रश्न जो आहे तो अनेक वर्षापासूनचा कबलायतदार गावकर प्रश्न आपल्याला माहिती आहे. आकारी पड असे दोन प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्यापासून मी पाहत आलो आहे. त्याच्यातला कुडाळ तालुक्यातला जो प्रश्न होता आकारीपडचा, त्यावेळेला 720 लोकांना आम्ही जमिनी अनुकूल करून दिल्या, त्यांच्या मालकी करून दिल्या. ती सगळी जमीन सरकारच्या नावाने होती, पण वहिवाटीप्रमाणे आम्ही त्या दिल्यानंतर त्याचं वाटप होतं ते थांबलं.
रक्षाबंधनची सुट्टी मिळाली तर यायला पाहिजे ना ते इथे मी दिसणार.
कबलायतदार गावकरच्या बाबतीमध्ये
कशाला बोलायचं?
नाही म्हणजे तीच.
संपूर्ण जमीन ही आता पुन्हा नारायण राणे यांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सरकारच्या मालकीची केली.
ते त्यांना सांगायचं, तुम्ही घेऊन टाकायचं.
संबंध सातबारा सरकारचा केला, महाराष्ट्र राज्याचा सातबारा केलेला आहे.
नाही नाही, काय नाही, कोण म्हणत नाही, काय नाही म्हणत,
आणि त्याच्यामुळे आता जे काय मिटिंगा काय घेताय तुम्ही, सरकारची जमीन आहे, काय अडचण आहे? सरकारला सरकारची जमीन वाटण्याचा अधिकार आहेच. आणि इतके वर्ष तुम्ही का करू शकला नाही? आणि आता निवडणुकी तोंडावर आल्यानंतर एक गाजर लोकांना दाखवायचं, सरकारच्या मालकीची जमीन आंबोली चौकूळ गेळे, मग काय अडचण काय आहे?
थांबत नाही ते.
आणि त्याच्यामुळे आता जे काय हे आमचे दीपक केसरकर आणि त्याच्यामध्ये महसूल मंत्र्यांचा काय सहभाग आहे मला माहिती नाही, परंतु हे सगळं निवडणुकीच्या अनुषंगाने होत आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणणं आणि आम्हाला जर संधी मिळाली इंडिया आघाडीला तर निश्चितपणे हा प्रश्न कसा सोडवायचा हा पवार साहेबांच्याकडे अनेक वेळा चर्चा झालेली आहे आणि आम्ही त्याला निश्चितपणे सोडवू शकतो. हा आता काही सुटणार नाही. निवडणुकीचं गाजर आहे, निवडणुकीसाठी हे सगळे बोलतायत, आम्ही सोडवला आम्ही सोडवला म्हणून सांगतायत, हे सगळं चुकीचं आहे. मात्र आम्हाला जर संधी मिळाली इंडिया आघाडीला, राष्ट्रवादी पक्षाला, अर्चनाताईंच्या मार्फत, तर माझा आग्रह त्या बाबतीमध्ये हा प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा राहील आणि तो प्रश्न आम्ही सोडवू. आम्ही हे लक्षात घ्या, अजित पवार हे फार मोठे नेते आहेत आणि आमच्या सर्वांच्या जवळचे अशा प्रकारचे नेते ते आहेत. आणि त्यांनी आताच कबूल केलं की बाबा माझ्या पत्नीला म्हणजे आमच्या वहिनी साहेबांना उभं करणं चुकीचं झालं म्हणून. तेव्हा त्यांना आता ते बोलण्यामध्ये काय अर्थ आहे टीका करण्यामध्ये? आणि त्यांनीच हे सगळं ह्या मतदारसंघामध्ये आता जो सगळा जागर करावा लागतोय तो त्या अजितदादांच्या उमेदवारामुळेच करावा लागतोय.
भाई.
केसरकर एक लक्षात घ्या, तो जर सुधरत असेल ना तर येऊन दे ना, येऊ त्याला. सुधारला तर आमच्याबरोबर बसू शकतात आणि आम्ही त्याच्याबरोबर बसू.
म्हणजे भाई भाई म्हणजे तुम्ही परत जनतेला 15
नव्हे किंवा मंत्री करणं नव्हे, म्हणजे आमच्या ऐकून घ्या, आमच्या पुंडलिक दळवीच्या हाताखाली काम करावं लागेल.
नाही, पण ज्या शरद पवारांना कापसाचा घाट.
ते अध्यक्ष आहेत, तालुक्याचे अध्यक्ष.
नाही पण.
मग सभा, मग ते आता ते पुंडलिक दळवी ठरवतील
म्हणजे परत नगरसेवक निवडून यावं लागेल.
आणि शहरात राहतात ते देवाच्या टेमकरच्या.
त्याच्यावर. हो, मग देवा टेमकडे आहे आपला लागेल, दुभाषी आहेत मॅडम त्या शहराच्या अध्यक्ष.
भाई, शेवटचा, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आता याच्यावरूनच सिद्ध होतं की आपल्या भगिनीच्या बद्दल काय सन्मान यांच्या मनामध्ये आहे. भगिनीला दूर करतोय तो आणि आपण त्या जागेवर जातोय.
भाई, लाडकी बहीण.
अरे भगिनींची योजना, बहिणीची योजना राबवून दे ना बहिणीला. आणि बहिणीमध्ये तू कशाला, आपण कशाला घुसायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.